Hello everyone, आपल्या Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी वयाच्या एक खास टप्प्यावर सध्या उभी आहे आणि म्हणून मला तुमच्याशी काही गोष्टी महत्त्वाच्या शेअर करायच्या आहे, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आता आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे, सध्या देवीचे नवरात्र चालू आहे आणि आज ग्रीन कलर आहे, तर तुम्ही बघू शकता मी ग्रीन कलरची साडी वेअर करून बसली आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करतो, माता किती शक्तिशाली होती, कसा मातेने राक्षसांचा वध केला, ते सगळं आपण वाचत असतो. आणि तेव्हा मग मनात अचानक विचार येतात की प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचा संघर्ष हा असतोच, कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या राक्षसांना, म्हणजे मानवरूपी राक्षस नाही म्हणत मी, संकटांना आपण राक्षस म्हणूया, ती नाश करत असते आणि त्यातून मार्ग काढत असते. तर स्त्री शक्तीला सलाम मी असं म्हणेल. पन्नाशीमध्ये मी पदार्पण केलेलं आहे. ही जे माझा आत्तापर्यंतचा प्रवास जो आहे तो मला वाटलं की तो थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करावं. काय सांगता येतं तुम्हाला, मी केलेल्या चुकांमधून काहीतरी शिकायला भेटेल किंवा मी केलेल्या काही चांगल्या गोष्टींमधून तुम्हाला काही चांगलं शिकायला भेटेल, जसं तुम्ही बघण्याचा दृष्टिकोन ठेवाल तसा. माझं बालपण म्हणाल तर मी तालुक्याचं गाव सिन्नर माझं माहेर. माझे रोज व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या मैत्रिणींना माहितीच आहे. एका शेतकरी कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. माझे वडील एक्स मिलिटरी मॅन आहेत ते. नंतर त्यांनी शेती करणंच पत्करलं. आम्ही सहा बहिणी, दोन भावंड असा आमचा परिवार. आई वडील. मुलाची वाट बघता बघता आई वडिलांना सहा मुली झाल्या. परिस्थिती बेताचीच असल्यामुळे लहानपणी मागेल ती गोष्ट मिळेलच असं नाही. खूप गरिबीचे दिवस बघितले, परंतु खूप आनंद होता त्या दिवसांमध्ये. आईवडिलांचं प्रेम, त्यांनी आमच्यासाठी केलेला त्याग, त्यांच्या परीने जेवढं ते करू शकत होते ते त्यांनी केलं. आजकाल एक मूल सांभाळायला आया थकून जाता नाही का, बापरे हा फार त्रास देतो, ही फार त्रास देते. आमच्या आईने कसे आठ मुलं सांभाळले असतील, जबकी तिला माहेर नव्हतं, भाऊ नव्हता, बहीण नव्हती, कुणाचा साथ नव्हता, तरी तिने आठ मुलं कसे लहानचे मोठे केले असतील. त्या माता माऊलीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. वडील ज्यांनाही कोणाचाच आजार नाही, खूप कमी जमीन, तीन साडेतीन बिघे जमीन, उन्हाळ्यामध्ये चार महिने रसवंती चालवायचे. एका कंपनीमध्ये ते रात्रीची सिक्युरिटी गार्ड म्हणून नोकरी करायचे. जेव्हा शेतात महत्त्वाची कामं असायची तेही करायची, कारण की एवढे पाठीभर लेकरं आणि एवढं कुटुंब सांभाळायचं म्हणजे त्यांना शिक्षण द्यायचं, लहानचं मोठं करायचं, किती सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर होत्या आणि त्या त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडल्या. जेवढं ते आमच्यासाठी करू शकत होते त्यांनी केलं, जसे प्रत्येक आईबाप करता. आमच्या आईवडिलांनी जरा जास्तच संघर्ष बघितला. आईचे वडील होते आजोबा, जे आमच्यावर खूप प्रेम करायचे, आम्ही सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम करायचो.
त्यांना देवाघरी जाऊन आता तेवीस वर्ष झाले, पण असं कुणाचा त्यांना सपोर्ट नव्हता. अशा परिस्थितीत बहीण भावंडामध्ये लहानपण गेलं. आठवीपर्यंत बऱ्याचदा असं व्हायचं, कधी मला चप्पल असायची कधी नसायची, मला काही नाही वाटायचं तेव्हा. विषयाला खूप फाटे फुटतात, परंतु मी ट्राय करेल की मी एकाच ट्रॅकवर राहील. आठवीला मी शाळेत जायची ना, तर मी चालली होती गल्लीतनं आणि आमचे आमच्या समाजाचेच व्यक्ती, इवन त्यांचं नावही मला माहिती आहे, भारत नाव त्यांचं, भारत भाऊ. आमच्या गल्लीतल्याच एका चित्रा अक्काला म्हटलं की ही पोरगी एवढे भारी भारी कपडे घालते म्हणे, पण हिच्या पायामध्ये चप्पल नसता. आता चप्पल तुटल्या तुटल्या लगेचच मिळायची असं काही नाही, मिळायची पण थोडं थांबावं लागायचं. लिमिटेड कपडे, वर्षातून एकदा किंवा दोनदा कपडे घेतले जायचे. शाळेचा ड्रेस, एक ड्रेस दोन वर्ष टिकवायचा. नवीन वर्ग सुरू झाला की कुणाचे तरी जुने पुस्तकं दुसऱ्या वर्षाचे तिसऱ्या वर्षी, म्हणजे दोघांनी वापरलेले तिसऱ्यांदा आपण घेऊन, असं ते शिक्षण. परंतु छान होते, छान होते ते दिवस. पैसे कमी होत आहे परंतु आनंद खूप होता, समाधान खूप होतं, सुख खूप होतं असं मी म्हणेल. वडिलांनी आमचे त्यांच्याकडून जेवढे होऊ शकत होते तेवढे लाड केले. एकविसाव्या वर्षी प्रशांतजींशी माझं लग्न झालं. लग्न करून आपण पुण्याला जा जाणार आहोत या गोष्टीने मी भारावून गेले, कारण की लहानपणापासूनच मला नटायला थटायला, छान छान कपडे घालायचे, गाडीमध्ये फिरायचं, लाईफ एन्जॉय करायचं थोडक्यात, असं जीवन मला खूप आवडायचं. तर मला वाटलं की अरे वा छान, आता मी अशा घरामध्ये जाणार जिथे माझे सगळे काही लाड होतील, मला जसं जीवन जगायचं आहे, मला जसं लाईफ आवडतं तसं लाईफ मला भेटेल. परंतु थोडं विपरीत झालं. विपरीत असं झालं की प्रशांतजी प्रमाणापेक्षा बाहेर स्ट्रिक्ट स्वभावाचे होते आणि त्यांना नव्हतं आवडत की आपल्या बायकोने छोटी टिकली लावलेली, की आपल्या बायकोने ड्रेस घातलेले, किंवा आपल्या बायकोने अशी आता जशी पिन साडी अशी पदर सोडलेला. ते तसंच नाही राहिलं, ते काळानुसार चेंज झालं. प्रत्येक स्त्रीच्या जीवनात जसा आनंदाचा क्षण येतो तसा माझ्याही जीवनात आला. मला माझा पहिला मुलगा झाला. लग्नानंतर अकरा महिन्यांनी प्रतीकचा जन्म झाला. मुलगा झाल्यानंतर जीवनाला एक दिशा मिळाली. तो मूल म्हणजेच आपल्यासाठी सगळं काही असतं. आपलं सगळं विश्व आपण आपल्या मुलामध्ये बघत असतो. खूप खुश होते मी लाईफमध्ये. जोपर्यंत प्रतीक लहान होता तोपर्यंत आम्ही जिथे प्रशांतजी कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे तिथे आम्ही राहायला जायचो. आणि मग ते वर्षासाठी असेल, सहा महिन्यासाठी असेल, कारण की काम आणि घर त्यांना जवळजवळ पाहिजे असतं. म्हणजे ते घरी जेवायला, त्यांना गरम गरम घरी जेवायला येता आलं पाहिजे, असे काही तत्व होते प्रशांतजींचे. प्रतीक पाच वर्षाचा होत आला तेव्हा आम्ही आमच्या गावी, तिथेही प प्रशांतजींनी शुगर फॅक्टरीचं काम घेतलं होतं म्हणून अंतापूरला आम्ही राहिलो. तिथे असताना माझी मुलगी करीना हिचा जन्म झाला. प्रतीक आणि करीनामध्ये पाच वर्षाचं अंतर. तिथे समोर आज्ज सासू, चुलत सासरे, चुलत सासूबाई. गावाकडे जसं राहता एक सुनेच्या ज्या मर्यादा असतात त्या मर्यादा मी कधीच सोडल्या नाही. खांद्यावरून खाली पदर कधीच गेला नाही. गल्लीत उतरायचा प्रश्नच नाही. आजही तिथे सुना ज्या आहेत पटकन असं गल्लीवर नाही येत, काही गंमतही आली रस्त्यावर तरी दारातूनच बघायची, अशी एक प्रकारची मर्यादा आहे पाळावी लागते आणि ती मी पाळली. परमेश्वर कृपेने माझे जे चुलत सासूबाई, सासऱ्यांशी तर कधी बोलायचा फार क्वचित प्रसंग, पण सासूबाई, चुलत दीर, नंदा वगैरे सगळ्यांशी माझे छान संबंध. करीना एक दीड वर्षाची झाल्यानंतर आम्ही हैदराबादला गेलो. हैदराबादला गेल्यानंतर परमेश्वराची कृपा म्हणेल मी, प्रशांतजी आपले चेंज झाले. तिथे छोट्या ननंदबाई होत्या, त्यांनी मला त्यांचे एक दहा पंधरा पंजाबी ड्रेस दिले आणि त्या बोलल्या की तुम्ही आता इकडे ड्रेस घाला. माझं ड्रेस घालायला जी सुरुवात झाली त्याचं क्रेडिट मी त्यांनाच देईल. तोपर्यंत लग्नाला बरीच वर्ष होऊन गेली होती. माझे ड्रेस घालायला सुरुवात झाली. त्यांनी दिले पंजाबी ड्रेस घालायला, परंतु त्याच हैदराबादमध्ये मी वेस्टर्न कपड्यांवर येऊन लागली, जीन्स टॉप वगैरे. हैदराबादला चार पाच वर्ष राहिल्यानंतर नाशिकला गेलो. नाशिकला आल्यानंतर मुलं मोठी झालेली होती, दिवसभर ती शाळेमध्ये अडकलेली असायची. शाळेनंतर मग त्यांचा डान्स क्लास, ट्युशन क्लास, माझ्याकडे खूप सगळा फ्री टाईम राहायला लागला. मग अशीच एक कॉम्पिटिशन होणार याची माहिती मिळाली, मिसेस नाशिक. मिस्टरांना विचारलं, त्यांनी परवानगी दिली. त्या शोला जज म्हणून रवीना टंडन, आपली मराठी सोनाली कुलकर्णी, रेहान मलिक, आरुषी असे बरेच मोठे मोठे दिग्गज कलाकार येणार होते. नाशिकचे सुहास अण्णा कांदे आणि त्यांच्या मिसेस अंजुम कांदे यांनी तो शो ऑर्गनाईज केला होता. अंजुम मॅमच जास्त एफर्ट्स घेत होत्या. तो शो केला. त्या शोमध्ये खूप काही शिकायला भेटलं. त्या शोमध्ये मी सेकंड रनरअप विजयी झाली. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये मिसेस महाराष्ट्र कॉम्पिटिशनमध्ये मी फोटोजेनिकचं टायटल मला मिळालं. दोन हजार सतरामध्ये थायलंडला मिसेस इंडिया इंटरनॅशनलसाठी मी गेले आणि तिथे सुद्धा मला डिओटेड मला सब टायटल मिळालं. तिकडनं आल्यानंतर face of the year Maharashtra कॉम्पिटिशनमध्ये participate केलं मी आणि दोन हजार सतरामध्ये मी त्याची विनर झाले. त्यानंतर एक आयरणी मूवी हाईच मणिमाय, त्याच्यामध्ये पालकमंत्र्याचा रोल केला. श्रीमंत घरची सून या मराठी सिरियलमध्ये काही सेकंडसाठी एक टेलिफोन फोन करायचा मला रोल मिळाला, एक शोक म्हणून तो केला. सलमान खानच्या वॉन्टेडमध्ये हैदराबादला राहत असताना काही सेकंडसाठी मी आहे हॉस्पिटलच्या शॉटमध्ये आहे. बऱ्याच मैत्रिणी नंतर कमेंट करता की कुठे आहे तू, कुठे आहे, तो हॉस्पिटलच्या शॉटमध्ये आहे. एक शोक म्हणून असे छोटे मोठे कामं केले. हे कामं करत असताना मी माझ्या ज्या जबाबदाऱ्या एक पत्नी म्हणून, एक आई म्हणून त्यांच्याकडे कधीच दुर्लक्ष होऊ दिलं नाही. एक पत्नी म्हणून मी माझं कर्तव्य पार पाडलं. प्रशांतजींची जी मी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली. मुलांवर जे चांगले संस्कार करायला पाहिजे ते केले. त्यांच्या खाण्यापिण्याची सगळी काळजी घेतली आणि परमेश्वराची मी खूप मोठी आभारी आहे की परमेश्वराच्या कृपेने मला खूप चांगले पती आणि खूप चांगले मुलं मला मिळाले. माझ्या मुलांनी टचवूड म्हणजे माझा मुलगा सव्वीस वर्षाचा आहे, मुलगी एकवीस वर्षाची, रनिंग आहे त्यांचे. परंतु त्यांनी अशी कधीच कुठलीच गोष्ट केली नाही जी बघून खाली पाहायचं तर द्या सोडून, की जी आम्हाला आवडली नाही, अशी आत्तापर्यंत कुठलीच गोष्ट केली नाही. इव्हन आमच्या दोन्हीकडच्या नातेवाईक, दोन्हीकडचे, माझे सासरचे आणि माहेरचे, ते मला या गोष्टीसाठी पोच पावती आपण ज्याला म्हणतो ना, क्रेडिट देता बुवा, की खूप छान मुलांना घडवलं. मुलं जेव्हा छान घडतात तर आईलाच क्रेडिट दिलं जातं. शंभर टक्के बापाचाही त्यात रोल असतो. मी असं बिलकुल म्हणणार नाही की संपूर्ण क्रेडिट हे माझे नाही, त्यात प्रशांतजींचं पण क्रेडिट आहे. ते बाहेरचं सगळं बघत होते, पैसा कमवून आणत होते, प्रचंड कष्ट करत होते, मुलांना योग्य ठिकाणी राहायला, योग्य खायला, योग्य शिक्षण हे सगळं करायला ते कपेबल होते. माझा जो रोल होता संस्कार करणं, घडवणं, ते मी केलं, त्यांनी त्यांचा रोल केला. आमची खरी संपत्ती आमचे मुलंच समजतो. आम्ही आमच्या परीने त्यांना चांगलं, एक चांगले माणूस म्हणून ते जगात वावरतील असं त्यांना घडवलं आहे. आज माझा मुलगा सव्वीस वर्षाचा आहे आणि तो सिव्हिल इंजिनियर आहे. त्याने डिप्लोमा आणि डिग्री केलेली आहे आणि माझी मुलगी पुण्याला B B A L L B शिक्षण घेते आणि परमेश्वर कृपेने सगळं छान चालू आहे. मग तुम्हाला वाटेल मग एवढं सगळं छानच होतं का? तर नाही, सगळं छानच कसं राहू शकतं? कुणाच्याच जीवनात नाही राहू शकत. जीवनाचं दुसरं नाव आहे संघर्ष असं मी म्हणेल. जसं आपण ई सी जी करायला गेल्यावर कसं ते झिगझॅग झिगझॅग ई सी जीचा रिपोर्ट येतो, तो जर सरळ लाईन केव्हा होते? जेव्हा विषय संपलेला असतो. पण जोपर्यंत विषय संपत नाही तोपर्यंत ते असंच दाखवतं. तसंच काही लग्नाला सत्तावीस वर्ष झाले. या सेकंड नोव्हेंबर आता येईल तेव्हा सत्तावीस वर्ष पूर्ण होतील. ह्या सत्तावीस वर्षामध्ये खूप अडीअडचणी आल्या, खूप संकट आले, खूप चढ उतार आले. कधीच कल्पना केल्या नव्हत्या अशा गोष्टी घडल्या, अनपेक्षित गोष्टी घडल्या. कधी असं वाटलं की आपली जोडी खूप छत्तीसचा आकडा आहे, आपलं पटूच शकत नाही. कायमस्वरूपी वेगळं होण्याच्या याच्यावर सुद्धा आमचं नातं एका स्टेजला येऊन ठेपलं होतं. पण जिथे परमेश्वराने आपला जोडा बांधलेला असतो तिथे नाही घडत त्या गोष्टी, त्या टोकापर्यंत जाता आणि परत जोडल्या जाता. अशाच खूप गोष्टी आमच्या जीवनामध्ये घडल्या ज्या की मी आत्तापर्यंतच्या माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये नाही शेअर केलं आहे. आणि मला असंच वाटतं मीच नाही, प्रत्येकाने आपण सोशल मीडियावर असू, कॉन्टेंट क्रिएटर असू, तरी आपण एक मर्यादा पाळली पाहिजे. त्या मर्यादेमध्ये राहूनच आपण गोष्टी शेअर केल्या पाहिजे, ह्या मताची मी आहे.
आणि म्हणून नाही ज्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या होत्या त्या मी नाही सांगितल्या, त्याबद्दल मी तुमची क्षमस्व. जेव्हा स्त्रीचा पिरियड जाणार असतो, पाळी बंद होते, तेव्हा तिच्यामध्ये हार्मोनल इनबॅलन्स होता, हार्मोन्स तिचे इनबॅलन्स होता, हार्मोनल चेंजेस होता, तिची मानसिकता डगमगते, खूप सगळे चेंजेस होता, तिच्या बॉडीमध्ये चेंजेस होता, तिच्या विचारसरणीमध्ये चेंजेस होता, तिच्या वागण्यामध्ये चेंजेस होता, तिला मूड स्विंग होता. हे सगळं आपण ऐकू नये. ती विनाकारण उदास राहते, विनाकारण चिडचिड करते, काहीही विचार करते, खूप जास्त विचार करते, अशा अनेक गोष्टी घडत असतात. तो दोष असतो त्या वयाचा. हे प्रत्येकाच्या बाबतीत घडतं का? तर हो, कमी अधिक प्रमाणात पण हे घडतं. प्रत्येकाच्या बाबतीत एक ठराविक वयामध्ये आल्यानंतर हे बदल होतात. तसे माझ्याही बाबतीत झाले. कधी मला विनाकारण खूप रडायला येतं, कधी खूप एकटं एकटं वाटतं, खूप लोनली लेस फील होतो. आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये माझा सगळ्यात मोठा लॉस, सगळ्यात मोठा लॉस काही म्हणाल तर माझ्या भावाचं जाणं. जो लॉस कधीच भरून शकत नाही, कधी म्हणजे कधीच नाही भरू शकत. मागच्या वर्षी पाच सप्टेंबरला माझ्या लहान भावाला देवाज्ञा झाली आणि ते दुःख मी काय माझं संपूर्ण कुटुंब कधीच नाही विसरू शकत. आज माझे वडील ऐंशी क्रॉस केले, आईने पंच्याहत्तर क्रॉस केले. ह्या वयात एवढं मोठं दुःख त्यांच्या वाट्याला आलं. आजही ते खूप रडतात, रोज रडतात, मी पण रडते. परंतु चलायचं काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, काही नाही करू शकत. आम्ही खूप प्रयत्न केले पण नाही वाचवू शकलो त्याला. तो माझा सगळ्यात मोठा लॉस होता. आता पण खूपदा असं वाटतं की मला नाही जगायचं आहे, झालं, माझे मुलं मोठे झाले, कपेबल आहेत ते, ते त्यांचं जीवन जगू शकतात. हो, माझ्या जाण्याने खूप दुःख होणार आहे त्यांना, प्रचंड दुःख होईल. त्या दुःखाचं काही लिमिटच नाही, इतकं दुःख होईल. माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलांना खूप दुःख होईल, तरी पण ते जगतील. माझा भाऊ गेला, मी गेले का त्याच्या मागे? नाही गेले. कोण गेलं त्याच्या मागे? कोणीच नाही गेलं. जाणारी व्यक्ती जाते, सगळं बरोबर चालतं. तसं मला पण खूपदा असं वाटतं की देवा बस आता. तुम्ही विश्वास नाही करणार, परंतु हो, कधी कधी असे विचार येतात डोक्यामध्ये. तुम्ही म्हणाल की सोनाली, आम्हाला तुझं जीवन तर किती छान आहे, किती छान तुझी फॅमिली आहे, आणि thank you so much for that. तुम्ही नेहमी माझ्या फॅमिलीला ॲप्रिशिएट करता की माझे मुलं खूप संस्कार संस्कारी आहे, प्रशांतजी खूप चांगले, माझी खूप केअर करता, खूप जीव लावता, माझ्या बहिणींशी, माझ्या माहेरच्यांशी माझे खूप छान रिलेशन आहे, सगळं चांगलं आहे. तरी पण मी एक मनाची व्यथा तुम्हाला सांगते. जीवनामध्ये नुसते दुःख पाहिले का तर नाही, नुसते सुख पाहिले का तर नाही. हा समतोल असतो. सुख दुःख हे ऊन आणि सावलीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असतात.
हो, मी तुम्हाला एक नक्कीच सांगेल की मला जसं जीवन आवडायचं ना, म्हणजे लहानपणी जी मुलगी जिचा अंगामधला फ्रॉक फाटलेला, पोटावर कुठेतरी फाटलेला, तिच्या पायात चप्पल नाही, केस वेगळे, अवतार असा वेडा वाकडा आणि गाड्या जात आहे म्हणून ती रोडच्या कडेला उभी आहे आणि त्या गाड्यांकडे बघत बघत विचार करते की एक दिवस मी पण अशीच गाडीत फिरेल. त्या मुलीचं ते स्वप्न पूर्ण झालं. टी व्ही समोर बघित बसल्यानंतर हिरोण्यांना छान छान कपडे घा घातलेलं बघताना ती विचार करायची की एक दिवस मी पण असे कपडे घालेल. वयाच्या पस्तीशी नंतर का होईना तिने ते कपडे घातले, प्रत्येक प्रकारचे कपडे घातले. छोटे छोटे कपडे घालणं म्हणजे खूप भारी गोष्ट आहे असं मी म्हणणार नाही, तो बघण्याचा दृष्टिकोन आहे की हो, मला वेस्टर्न कपडे घालायला आवडत होते, शॉर्ट स्कर्ट घालायला आवडतं, हो मला साडी पण तितकीच आवडते, मी साडीतही तितकीच सुंदर दिसते. एक आवड असते. माझ्या सगळ्या आवडी मी फॅमिलीच्या सपोर्टने पूर्ण केल्या. मी रॅम्प वॉक केला, मी ॲक्टिंग केली, मी शोज केले, मी फॉरेन ट्रिप केल्या, मी कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं तेव्हा थायलंडला जाऊन आली. पण त्यानंतर मी मिसेस इंडिया इंटरनॅशनल शोची जज म्हणून श्रीलंका आणि सिंगापूर ह्या दोन कंट्रींमध्ये जाऊन आली. माझे सगळे स्वप्न पूर्ण झाले. मला जसं लाईफ हवं होतं ते लाईफ मी जगले आणि जगते आणि यासाठी मी परमेश्वराची खूप खूप आभारी आहे. खूप परमेश्वराची असीम कृपा राहिली आहे माझ्यावर. स्वामी समर्थ महाराजांनी माझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली आहे. अजून माझ्या जबाबदाऱ्या संपल्या आहे का? नाही संपल्या. तरी पण मनात कधी कधी असं विचार येतो विनाकारण, परत त्याच मनात कधी आठवतं की नाही नाही मला दोन तीन वर्षांनी छान सुंदर अशी सून करून आणायची आहे, जी माझ्या घरची लक्ष्मी राहील. माझ्या करीनासाठी मला छान नवरा शोधायचा आहे. माझ्या मुलाचे मुलं, मुलीचे मुलं, मला माझ्या नातवंडांबरोबर खेळायचं आहे. मला माझ्या नातवंडांना गार्डनमध्ये घेऊन जायचं आहे. मी माझ्या नातवंडांना आता बिस्किट नाही खाऊ घालणार, कारण मला आता कळलं आहे की ते चुकीचं असतं. मी माझ्या नातवंडांना मॅगी चॉकलेट नाही खाऊ देणार. असे पण विचार येतात. जेव्हा असे विचार येतात देवाला सांगते की भगवंता मला खूप छान सून मिळू दे. सून म्हणून ती माझ्या घरात येऊ दे, पण ती माझी सून नसून मैत्रिणीसारखं माझं तिचं नातं होऊ दे. तसंच जावईसुद्धा मला मुलासारखा मिळू दे. आणि हो, ह्या गोष्टी घडणार आहे. आपल्या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आपण प्रतीकचं लग्न करणार आहोत आणि पुढच्या पाच सहा वर्षामध्ये आपण करीनाचं लग्न करणार आहोत. जोपर्यंत ते स्वतः लग्नाला तयार होत नाही तोपर्यंत जबरदस्ती नाही करू शकत, पण योग्य वेळ आल्यानंतर आपण त्यांचे लग्न करणारच आहोत. असं सगळं काही माझं आत्तापर्यंतचं जीवन राहिलं आहे. या जीवनामध्ये अनेक लोकांशी दोन्हीकडच्या, सासरच्या माहेरच्या संबंध खराब झाले, चांगले झाले. मग याच्यामध्ये ते दोषी का? तर नाही. कुठलंही नातं जेव्हा खराब होतं, मग ते कोणाशी असो, तेव्हा समोरचीच व्यक्ती दोषी नसते, आपला पण दोष असतो. एका हाताने टाळी वाजत नाही, हे मी नुसतं बोलायलाच बोलते असं नाही, परंतु मी खरोखर हे मनापासून मानते की कुठलंही नातं खराब होतं त्याला जबाबदार दोन्ही व्यक्ती असतात. हो, एकाची खूप चुकी असेल तर एकाची कमी असेल, परंतु चूक ही दोघांची असेल. जिथे रिअलाईज झालं की नाही बुवा, त्या व्यक् त्यावेळेस ती व्यक्ती तशी वागली तर त्या व्यक्तीची ती मजबुरी होती, म्हणून मग आपल्याला वाटलं की हो, ह्या व्यक्तीचा एवढा काही गुन्हा नाही आहे, एवढं काही नाही केलं आहे की आपण माफच नाही करू शकत. अशा वेळेस मनातून त्या व्यक्तीबद्दलचा जो एक असते ना अपराधबोध, त्या व्यक्तीने अपराध केला आहे तो कमी करून टाकायचा, नाही तर मग आपल्याला मधल्यामध्ये त्रास होत होतो. म्हणताना तोडणं सोपं, जोडणं अवघड. शक्यतो जोडायचा प्रयत्न करायचा. आणि हो, हे सांगताना मी तुम्हाला सांग असंही सांगू इच्छिते की काही काही लोक असतात असे, म्हणजे आपण किती ठरवलं की नाही नाही माझ्या जीवनामध्ये मला असं कोणाशीच नाही झालं पाहिजे की माझे संबंध खराब आहे, मला सगळ्यांशी गोड राहायचे, सगळ्यांशी छान राहायचे, माझे सगळ्यांशी छान संबंध राहिले पाहिजे, असं आपण ठरवून उपयोग नाही. कारण कोणी ना कोणी असं असतं ज्या व्यक्तीसाठी आपण योग्य नसतो आणि आपल्यासाठी ती व्यक्ती योग्य नसते आणि ते रिलेशन कधीच चांगले होऊ शकत नसतं. असे पण असतात लोक ज्यांच्याशी आपलं कधीच नाही पटू शकत. तर मग अशा वेळेस परमेश्वराला सांगायचं की बाबा त्यांनाही सुखी ठेव, तथास्तु म्हणायचं, बाबांनो तुम्ही तिकडं आम्ही इकडं. असे माझे जीवनामध्ये काही तत्व राहिले. मला जे जवळचे लोक आहे, माझे सासरे, ते सुद्धा सांगतात की मी तत्वनिष्ठ व्यक्ती बुवा. माझा मुलगा प्रतीक, तो पण मला नेहमी ॲप्रिशिएट करतो की तुझे काही प्रिन्सिपल आहे आणि तू ते फॉलो करते, त्याला पण ती गोष्ट खूप आवडते. माझे दोन्ही मुलं, माझे पती माझ्यावर खूप प्रेम करतात आणि मी देखील त्यांच्यावर खूप प्रेम करते. तर हा असा माझा आत्तापर्यंतचा प्रवास राहिला आहे जो मी शॉर्टकटमध्ये तुमच्याशी शेअर केला, कारण डिटेलमध्ये कुठल्या गोष्टीत घुसेल तर ते खूप काहीच्या काही मोठा व्हिडिओ होईल आणि मग तो तुम्ही बघणार नाही. तर यातल्या कुठल्या पार्टविषयी तुम्हाला अजून काही डिटेलमध्ये जाणून घ्यायला आवडेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, किंवा याचा अजून मी दुसरा पार्ट बनवू का तेही तुम्ही मला सांगू शकता, मी नक्कीच बनवेल. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.